नमस्कार मंडळी, तर आजच्या स्वयंपाकामध्ये मी बनवणार आहे भेंडीची भाजी. तर आता इथे मी भेंडी घेतली आहेत, कांदा घेतला आहे, आमसूल घेतलं आहे, मिरची घेतली आहे आणि ओला नारळ घेतला आहे. जर तुम्हाला आमसूल नको हवं असेल तर तुम्ही टोमॅटो यूज करू शकता. आणि जर तुम्हाला वेगळ्या पद्धतीने जर भाजी बनवायची असेल, म्हणजे मिरचीचे मिरची नको हवी असेल तर तुम्ही तिथे लाल तिखटसुद्धा यूज करू शकता. तर बघूया आता आपण मी भाजी कशी बनवते. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे, ते गरम करायला ठेवले. आता मी थोडं तेल घालून घेते. ते मी थोडं तेल घालून घेतलं आहे. तर मी फोडणी करते. तेल थोडं गरम व्हायला हवं. तेल गरम झालेलं आहे. तर इथे मी एक चमचा मोहरी टाकते, थोडंसं जिरं, थोडी हळद आणि हिंग. इथे मी मिरची टाकून घेतले. आता मी कांदा घालून घेते. कांदा छान परतून घ्यायचा अगदी गुलाबी रंगावरती. आता मी हे थोडा वेळ शिजवून घेते कांदा, हे गुलाबी रंगावर येईपर्यंत शिजवून घेते. तर आता बघूया आपण कांदा कितपत शिजला आहे. कांदा छान शिजलेला दिसतोय. आता आपण याच्यामध्ये भेंडी घालून घेऊया. भेंडी अगोदर तुम्ही तेलामध्ये परतून जरी घेतली तरीही चालतात, म्हणजे त्याचा बुळबुळीतपणा थोडा कमी होतो, पण मी तसं नाही केले. मी डायरेक्टली आता कांद्यामध्ये भेंडी घालणार आहे.
चांगलं परतून घेते. भेंडीच्या भाजीचे बरेच प्रकार आहेत, बऱ्याच प्रकारे भेंडीची भाजी बनवता येते. त्याच्यामध्ये उपवास उपवासाला जर बनवायची असेल तर तुम्ही विदाऊट कांदा वापरून भेंडीची भाजी बनवू शकता. म्हणजे फक्त भेंडी आणि बटाटा आणि प्लेन तिखट असं वापरूनसुद्धा भाजी बनवू शकता. तसंच ताकातली भाजी बनवता येते, भरलेली भेंडी बनवता येतात. आता आपण एक चांगली वाफ काढून घेऊया, म्हणजे भेंडी थोडी शिजली जाते. तर आता बघूया आपण भाजी कितपत शिजली आहे. ही भाजी शिजत आलेली आहे, पण आता तिला पाणी सुटले आणि बुळबुळीत झाले. चेक करून घेते, अजून शिजलेली नाही आहे, थोडी शिजायला हवी आहे. आता याच्यामध्ये मी थोडी धणे पावडर घालते. धणे पावडर, एक कोथिंबीरच्या ऐवजी तुम्ही धणे पावडर घालू शकता. आता एक वाफ काढून घेते, कारण अजून थोडी शिजायला हवी आहे. चला आता मी बघते भाजी कितपत शिजली आहे. भाजी आपली बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता याच्यामध्ये मी आमसूल घालून घेते. आमसुलाचे असे तुकडे करून घालायचे, म्हणजे आमसूल सगळीकडे लागतं चांगलं.
आमसुलाने भाजीचा जो बुळबुळीतपणा असतो तो कमी होणार आहे. आणि आता मी याच्यावर झाकण ठेवणार नाही आहे. जर झाकण ठेवलं तर परत पाणी सुटेल आणि भाजी बुळबुळीतच राहणार. त्यामुळे मी आता पा झाकण ठेवत नाही आहे. अशीच थोडं एक पाच मिनटं शिजवून घेणार आहे. आता याच्यामध्ये मी ओला नारळ घालून घेते. तुम्ही बघू शकता भाजीचा बुळबुळीतपणा लगेच कमी झाला. आमसूलने भाजी असं बुळबुळीत होत नाही, मोकळी होते. याच्याऐवजी तुम्ही टोमॅटोसुद्धा वापरू शकता. आता मी थोडं याच्यामध्ये मीठ घालून घेते. चांगली परतून घेते. आता मिठाला थोडं पाणी सुटेल, त्यामुळे झाकण ठेवणार नाही. भाजी शिजलेली आहे, भेंडी शिजलेली आहे, फक्त हे आमसूल वगैरे आणि ओला नारळ टाकल्या, त्यामुळे थोडं एक पाच एक मिनटं थोडे परतून घेते, म्हणजे मीठसुद्धा सगळीकडे लागलं जाईल. अशा प्रकारे बघू शकता आपली भाजी कशी मोकळी झाली एकदम, कुठेही बुळबुळीतपणा दिसत नाही आहे. आणि आता भाजी माझी पूर्ण तयार झालेली आहे. तर ही भाजी मी पोळीबरोबर खाणार आहे. तर आज मी पोळ्या बनवणार आहे आणि ही भाजी पोळीबरोबर छान लागते. आम्हाला तरी पोळीबरोबरच आवडते भाजी, त्यामुळे मी आता ही पोळीबरोबर भाजी खाणार आहे. तर गॅस बंद करून ठेवते. चला तर मंडळी, या जेवायला. छान अशा गरम गरम पोळ्या केल्या. धन्यवाद.